नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत होलिका दहन 2025. होलिका दहन कधी आहे, तारीख व शुभ वेळ आणि महत्व व उपाय जाणून घेऊया. चला बघूया. होलिका दहन होळी 2025 हा एकता, आनंद आणि परंपरा एक भव्य हिंदू उत्सव आहे जो जगभरात साजरा केला जातो. होळी हा आनंद आणि क्षमा, वाईटवर चांगल्यांचा विजयाचे प्रतीक आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होलिका दहन साजरे केले जाते. दुसऱ्या दिवशी रंगाची होळी खेळली जाते. होळीच्या उत्साहासोबत होलिकाचे अग्नीमध्ये सर्व नकारात्मक शक्तीचा नाश होतो. या क्रमाने होलिका दहन कधी आहे आणि त्याचे महत्व काय आहे हे जाणून घेऊयात आपण. होलिका दहन तिथी 2025 फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथी सुरू 13 मार्च गुरुवारी सकाळी 10 वाजून 35 मिनिट वाजल्यापासून ते फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथी संपते. 14 मार्च शुक्रवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. तसंच होलिका दहनाचे शुभ मुहूर्त. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिट ते 12 वाजून 30 मिनिटापर्यंत असेल. अशात होलिका दहनासाठी एकूण 1 तास 24 मिनिट उपलब्ध आहेत. तसंच होलिका दहन आहेत. होलिका दहनाच्या दिवशी पूजा पद्धत. होलिका दहन पूजेसाठी प्रथम गायीच्या शेणापासून होलिका आणि प्रल्हादाची मूर्ती बनवतात. यासोबतच रोली, फुले, उडीद, नारळ, अक्षदा, संपूर्ण हळद, बताशे व कच्चा धागा, फळे आणि त्यात भरलेले कलश ठेवा. नंतर भगवान नरसिंहाचे ध्यान करा आणि त्यांना रोली, चंदन, 5 प्रकारचे धान्य आणि फुले अर्पण करा. तसंच यानंतर कच्चा धागा घ्या आणि होलिकाच्या 7 फेऱ्या मारा. शेवटी गुलाल घाला आणि पाणी अर्पण करा. तसेच धुलिवंदनामध्ये लहान मुलांचीही काळजी घ्या. होलिका दहनाचे महत्व. होलिका दहनाचे महत्व पौराणिक कथेनुसार कथेच्या पलीकडे जाते. होलिकाच्या जळण्याची परंपरा आत्मांच्या शुद्धीकरणाचे आणि मनाचे शुद्धीकरणाचे प्रतीक आहे. जी व्यक्ती होळीच्या उत्सवासाठी तयार करते. व्यतिरिक्त होलिका दहन देखील कृषी चक्राशी संबंधित आहे. हा सण देवांना भरपूर पीक मिळावे आणि येणाऱ्या वर्षात समृद्धी आणि विपुलतेसाठी त्यांचे आशीर्वाद मिळावे यासाठी प्रार्थना म्हणून प्रतिकात्मक अर्पण म्हणून साजरा केले जाते.
तसेच होलिका या दरम्यान उपाय आणि उपाय करायचे आहे आपल्याला. घरात कसं सुख समृद्धी वाढेल तसंच वैदिक पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. होळी सणाच्या 8 दिवसापूर्वी होलाष्टकाची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या वेळी केलेले काम यशस्वी होते. विशेषतः तंत्रमंत्राच्या यशासाठी हा काळ खूप महत्त्वाचा आहे. या काळात कोणत्याही मंत्राचा योग जप केला तर त्याची सिद्धी मिळू शकते. आता अशात होलिका दष्टक दरम्यान काही उपाय करावे लागतात जे जे करून सुख आणि समृद्धी मिळवण्या आपल्याला घरात सुख समृद्धी येते. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी होलाष्टकीच्या दिवशी हा उपाय करा. ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकाच्या वेळी करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी भगवान शिवाची योग्य पद्धतीने पूजा करावी आणि या काळात तांदूळ, केशर आणि तुपाचे हवन करावे सर्वोत्तम मानले जाते. तसेच विशेषतः या काळात महामृत्युंजय मंत्राचा जाप केल्याने सौभाग्य वाढू शकते आणि करिअरमध्ये सुद्धा शुभ परिणाम मिळू शकतात. आपल्याला कसं शुभ परिणाम मिळू शकतात. तसंच ग्रह दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी होलिकाच्या दिवशी हा उपाय करा. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल किंवा तुमचे काम पूर्ण होण्यापूर्वी बिघडत असेल तर होलिका अष्टकीच्या वेळी शनिदेवाला काळे तिल अर्पण करा. म्हणजे आपल्याला काय करायचं, होलिका ज्यावेळेस आपण होळी जाळतो त्यावेळेस काळे तेल अर्पण करा व लोखंडी वस्तू, काळे उडीदाची डाळ अर्पण करा आणि काळे कपडे अर्पण करा. तसेच शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करा. आणि आपल्याला काय करायचं, एक नारळ घ्यायचं, ते सुद्धा आपल्याला काय करायचंय हो आपल्या फायदेशीर ठरू शकते आणि त्यावेळी आपले काम सुद्धा हे चांगले होते. आणि तसंच आपल्याला काय करायचं, एक नारळ सुद्धा घेऊन आपल्याला होलिका दहनमध्ये अर्पण करायचे. तसंच पैशात संबंधी समस्या पासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला होलिका दहन त्या दिवशी हा उपाय करायचा. जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणी येत असतील तर होलिकाच्या वेळी होलिका देवी लक्ष्मी मातेला पिवळी मोहरी व हळदीचा गोळा आणि गुळ अर्पण करा. तसेच या काळात आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला होलिके दहन दिवशी हा उपाय करायचा. जर तुम्हाला वारंवार आरोग्याशी संबंधित समस्या येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी भगवान नरसिंहाची योग्य पद्धतीने पूजा करा आणि दररोज त्यांची आरती करा. यामुळे चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. अशा आहे होली दिवशी आपल्याला करायचे उपाय व पूजा माहिती. हे करून पहा. Shree swami samarth.